सोन्याच्या दरानं रेकॉर्डच मोडलाय. सोना प्रतितोळा एक लाख एकवीस हजारांवरती पोहोचलाय. दसरा सणाच्या पार्श्वभूमीवरती सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली आहे. जळगावच्या सुवर्णनगरीत सोने चांदीचे भाव मोठ्या प्रमाणात वाढलेत, तर सोन्याच्या दरात आणखी वाढ होण्याचा अंदाज वर्तवला जातोय.
नवरात्र आणि दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर सोन्याला पुन्हा एकदा झळाळी मिळालेली आहे आणि सोन्याचे दर जरी वाढलेले असले तरी देखील मागच्या वर्षीपेक्षा जवळपास वीस ते तीस टक्के जास्त बुकिंग सोन्यासाठी नाशिकच्या सराफा बाजारामध्ये झालेले आहेत आणि नाशिककरांचा ओढा जो आहे तो सोन्याचे दर वाढलेले असले तरी जास्तीत जास्त सोने खरेदीकडे दिसून येतो आहे आणि त्यामुळे नाशिकच्या सराफा बाजारामध्ये सोने खरेदीसाठी आता ग्राहकांच्या ग्राहकांची गर्दी होऊ लागलेली आहे. सराफ असोसिएशनचे चेतन राजापूरकर आपल्या सोबत आहे.
आज साधारण सर्वोच्च पातळीवर भाव असला, आज एक लाख एकवीस हजार प्रति तोळा भाव चालू आहे जी एस टीचा. मागच्या वर्षीपेक्षा साधारण पस्तीस टक्क्याने हा वर्षी भाव जास्त आहे, तरीसुद्धा ग्राहकांचा गुंतवणूक म्हणून सोन्याकडे बघितलं जात आहे आणि सोनं खरेदीचा कल वाढलेला दिसतो आहे.
आईसाठी एक मंगळसूत्र बनवायचं इच्छा आहे की आईला एक गिफ्ट करावं आणि प्लॅनिंग चालू आहे की प्लस ते Investment ॲज अ पण पकडलं जाईल म्हणून एक बोनस येणार आहे, तर प्लॅनिंग चालू आहे की एक बुक करायलाच ते आलो आहे मी. पण भाव तर खूप वाढला आहे ते तर आहेच, म्हणून आता प्लॅनिंग करतो लाईट वेटमध्ये काय घेता येईल, सो ते एक प्लॅनिंग चालू आहे.
कॅमेरामन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam T V, Nashik.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.